स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझी मेस असल्याने मला वेळ मिळत नाही. मी मेस आणि शिलाई मशीनचं काम करते, त्यामुळे मला वेळ मिळत नाही. पण झाले असे की निर्वेदला प्रोजेक्ट बनवून द्यायचे होते, पण निर्वेदच्या मॅडमनी वेळेवर मेसेज टाकला की उद्याला प्रोजेक्ट बनवून द्यायचा आहे. पण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता आणि प्रोजेक्टला लागणारी साहित्य अवेलेबल नव्हती. तर मग मी निर्वेदची जुनी पुस्तके शोधली आणि त्यातून पूर्ण अ आ इ आणि स्टिकर काढून घेतले. त्यानंतर मग मी अ आ इ आणि स्टिकर व्यवस्थित कट करून घेतले आणि व्हाईट पेपरवरती चिपकवून घेतले. छान त्याच्यावर लिहून पण सुद्धा घेतले आणि कलरसुद्धा केले. मला आणखी दोन प्रोजेक्ट तयार करून द्यायचे होते. आधी मी निर्वेदचा हिंदीचाच प्रोजेक्ट बनवून घेतला. प्रोजेक्ट बनवायला खूप वेळ लागत असतो. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांचे प्रोजेक्ट असे तयार करू शकता. माझ्याकडे साहित्य अवेलेबल नसली की मी अशीच जुन्या पुस्तकामधून कट करून प्रोजेक्ट तयार करत असते. तुम्हालासुद्धा असं वाटलं तर तुम्ही तुमच्या मुलांच्या प्रोजेक्टसाठी तुम्ही पण असे जुन्या पुस्तकामधून प्रोजेक्ट तयार करू शकता.